नमस्कार, मी डॉक्टर देवयानी पंडित, अपक्ष उमेदवार म्हणून निव निवडणूक लढवते आहे. चिन्ह आहे माझं भेटवस्तू. माझा परिचय करून द्यायचा झाला तर मी शिक्षण क्षेत्रात गेले तीस वर्ष काम करते आहे. शिक्षण क्षेत्रात पी एच डी केलेलं आहे. एन जी ओजपासून, महानगरपालिकेपासून, कॉर्पोरेट कंपन्यांपासून आंतरराष्ट्रीय स्तरावर काम केलेलं आहे. मुख्यतः शिक्षकांना प्रशिक्षण दिलं. आत्ता जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, आपली राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे सांगतं, त्या आधारित माझं सगळं प्रशिक्षण हे आहे की शिकवायचं कसं वर्गामध्ये, थिंकिंग स्किल्स, विचार कौशल्य कशी मुलांमध्ये निर्माण करायची, आणि हे प्रशिक्षण मी शिक्षकांना दिलं आहे. तसंच मी मॅनेजरियल लेवलवर पण प्रशिक्षण दिलेलं आहे. माझ्या असं लक्षात आलं की मला जर शिक्षणात बदल करायचे असतील तर मला आता राजकारणात यायला लागेल, पॉलिटिक्समध्ये यायला लागेल. कारण मला राज्यस्तरावर आणि देशस्तरावर काम करायचं होतं. तसं मी काही जणांना विनंती केली होती की मला सादरीकरणाची संधी द्या, पण दुर्दैवाने मला ती संधी देण्यात आली नाही. तर त्यामुळे मग मी ठरवलं की आता मला स्वतःलाच राजकारणात उतरलं पाहिजे, तरच मग मी व्यवस्थेत शिरू शकीन आणि काहीतरी काम समाजासाठी, देशासाठी करू शकेन. आधी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देते, महिला उमेदवार. आपल्याला माहिती असेल की ज्या सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, महर्षी कर्वे यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला, पुण्यातून घातला, त्या पुण्यातून दुर्दैवानी गेल्या पंच्याहत्तर वर्षात एकही महिला खासदार कुठल्याही पक्षाला संसदेत पाठवावीशी वाटलेली नाही. राज्यसभेत खासदार पाठवल्या गेल्या, मेधाताई पाठवल्या गेल्या, वंदनाताई पाठवल्या गेल्या, पण
लोकसभा.
लोक लोकसभेत मात्र खासदार पाठवल्या गेलेल्या नाही आहेत. तुम्ही जर पाहिलं तर महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यातून महिला मुख्यमंत्री गेली नाही. म्हणजे यू पी, बिहार यासारख्या मागासलेल्या राज्यातून कारण काही का असेना, पण महिला मुख्यमंत्री झाल्या. तर हे मला वाटतं महाराष्ट्राचं आणि पुण्याचं दुर्दैव आहे. हे एक कारण आहे की मी ठरवलं की आता पक्ष देत नाहीत महिलांना तिकीट, तर आपण उभं राहायचं. म्हणजे तुम्हाला स्थिती माहीतच असेल की पुणे शहरातून आत्ता पस्तीस जण निवडणुकीला उभे आहेत आणि त्याच्यात फक्त तीन महिला आहेत. हे पुण्याचं अतिशय दुर्दैव आहे. हा एक भाग झाला. दुसरं, मला फक्त महिलांसाठी काम करायचं नाही आहे. मी शिक्षण क्षेत्रात आहे. मला आत्ता युवकांची जी अनास्था आहे राजकारणाविषयी ती दिसतीये आणि दहा पंधरा वर्षातलं जे भविष्याविषयी आपण बोलतोय हे या युवकांचं भविष्य आहे. वीस ते पस्तीस च्या वयोगटातल्या युवकांचं भविष्य आहे. तर त्यांच्यात मला एक अवेअरनेस निर्माण करायचा आहे आणि शिक्षणातून मला बदल घडवायचा आहे. तर माझं कार्यक्षेत्र हे सगळं शिक्षण आहे. तर माझा अजेंडा असा आहे की मला प्रत्येक पुणेकर नागरिकाची क्वालिटी ऑफ लाईफ सुधारायची आहे, जीवनमानाचा दर्जा सुधारायचा आहे, ज्याची आत्ता खूप गरज आहे.
तुम्ही विचाराल की जीवनमानाचा दर्जा म्हणजे काय? खूप जनरल टर्म झाली ही. त्याच्यात तुम्ही भौतिक, सायकोलॉजिकल म्हणजे मानसिक, कल्चरल म्हणजे सांस्कृतिक आणि सामाजिक अशा सगळ्या पद्धतीने पुण्याच्या नागरिकांचा दर्जा सुधरवण्याची गरज आहे असं मला वाटतं. बाकीचं आपण पाहिलं तर काही जणांचे अजेंडे हे फक्त भौतिक ह्याच्याविषयी आहेत की रहदारीच्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत. काही जण म्हणतात आम्ही वृद्धांच्या समस्या सोडवू, काही जण आपल्या जाती धर्मासाठी लढतायत. मला असं वाटतं की आता आपल्याला जाती, धर्म वय या सगळ्यांच्या पलीकडे जायला लागेल, आपल्याला सगळ्यांसाठी लढायला लागेल असं मला वाटतं. तर माझा अजेंडा असा आहे की या सगळ्यांसाठी मला काम करायचं आहे, सगळ्या नागरिकांसाठी, प्रत्येक नागरिकासाठी मला काम करायचं आहे आणि मला एकटीने काम करायचं नाही आहे. माझा ध्येय असं आहे की जनशिक्षण आणि जनसहभागातून पुण्याचा विकास. कारण शिक्षण तज्ज्ञ म्हणून माझा याच्यावर ठाम विश्वास आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही ज्ञान आणि कौशल्य असतात. म्हणजे तुम्ही अगदी वृद्ध घ्या, महिला घ्या, होममेकर महिला घ्या, युवा घ्या, प्रत्येकामध्ये काहीतरी कौशल्य आहे, ज्याला आम्ही शिक्षणाच्या भाषेत मल्टिपल इंटेलिजन्स म्हणतो, की प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही वेगळ्या प्रकारची बुद्धिमत्ता आहे. तर या बुद्धिमत्तेचा वापर करून मला पुण्याचा विकास घडवायचा आहे. म्हणजे स्मार्ट सिटी बनवू हे सगळेच जण म्हणतात, पण मी म्हणतेय की स्मार्ट सिटी नंबर वन म्हणजे एक रोल मॉडेल मला पुण्याचं निर्माण करायचं आहे की जे बाकीच्या भारतातल्या शहरांसाठी एक रोल मॉडेल ठरेल. तर त्याच्यात मी आता म्हटलं तसं की जनशिक्षण आणि जनसहभाग, क्वालिटी ऑफ लाईफ. मी एक smart education for smart city नावाचं एक प्रोजेक्ट प्रपोजल पण माझं तयार आहे, ज्याच्यात हे कसं करता येईल याच्या कल्पना मी मांडल्या. त्यामुळे नुसतं हवेत बोलत नाहीये की मला स्मार्ट सिटी बनवायचं आहे, ते कसं करायचं याच्या कल्पना माझ्या डोक्यात तयार आहेत. हा थोडक्यात अजेंडा झाला.
बरं, अ, शि- पुणे जे आहे हे विद्येचं माहेरघर आहे आणि तुम्ही एज्युकेशन सेक्टरमध्ये वीस ते पंचवीस वर्षापासून किंवा त्यापेक्षा अधिक काळापासून काम करताय.
अगदी बरोबर आहे. हो हो
रिसर्च असो, स्कॉलर्स असो किंवा मग बाकी अ, ज्या नॅ नॅशनल पॉलिसीज आल्या आहेत,
हो
एज्युकेशन पॉलिसी, त्याच्यावरती पण तुम्ही बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला.
हो
अ, तुम्ही ह्या सगळ्या अ, बाबींकडे बघताना इथे जी अ, प्रस्थापितांचं खूप मोठं अ, प्रदीर्घ काळापासून राहिले आहे सत्तेमध्ये, तरी पण इथे नॅशनल सेंट्रलच्या ज्या काही संस्था आहेत मोठ्या, त्या अजूनही आल्या नाहीत आणि पुणे जे आहे हे संपूर्ण जगामध्ये अ, शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे.
अगदी बरोबर. हो हो अगदी बरोबर आहे.
तुम्ही हा मुद्दा कसा हाताळणार?
माझी जर वेबसाईट पाहिली असेल तर त्याच्यात मी असं म्हटलेलं आहे की मला असं वाटतं की इतक्या लेवलला आपण काम केलं पाहिजे की ऑक्सफर्ड अँड केम्ब्रिज यांना Pune of Pune of the west म्हणजे पश्चिमेकडचं पुणे म्हणून ओळखलं जावं, म्हणजे थोडं जास्ती महत्वाकांक्षी आहे मी, पण मला असं वाटतं की आपल्यात ती ताकद आहे. जर पुणेकर सगळे बुद्धिमान पुणेकर एकत्र झाले तर हे आपण नक्की करू शकतो, कारण ताकद आहे पुण्यात. आणि तुम्ही जर असं पाहिलं की प्रत्येक क्रांतीची, रिव्होल्युशनची सुरुवात ही पुण्यातनं झालेली आहे, तर मला असं वाटतं या एका नवीन क्रांतीची सुरुवात पण आपण पुण्यातनं करू शकतो. आपण त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. दुसरं मी असं म्हणते की आपल्या इथे खूप मोठ्या इंडस्ट्रीज पण आहेत, पण उच्च शिक्षण आणि इंडस्ट्री याच्यामध्ये खूप अंतर आहे. म्हणजे इंडस्ट्रीजची जी काही गरज आहे आणि उच्च शिक्षणात जे काही शिकवलं जातं याच्यात खूप मोठं अंतर आहे. तर हे अंतर कमी करण्यासाठी मला आधी मुख्यतः प्रयत्न करायचे आहेत. शिक्षण क्षेत्रात मी या बाबतीत काम केलेलं आहे, ते मी करू शकेन असं मला वाटतं. त्यामुळे जो बेजगोरी बेरोजगारीचा प्रश्न आहे तोही खूप चांगल्या पद्धतीने हाताळला जाईल. दुसरं मी असं म्हणते तसं की कॉलेज स्टुडंट्स द्या ना काम त्यांना, स्टार्टअप्स करतायत ते. तुम्हाला सगळे प्रस्थापित कशासाठी पाहिजेत म्हणजे असं मी म्हणते. तर म्हणजे माझं सोशल मीडिया मार्केटिंग पण एक कॉलेज स्टुडंट्सची टीम करते आणि मला त्याचा खूप अभिमान आहे की मी त्यांना काम दिलेलं आहे, त्यांना अनुभव येतोय, त्यांना राजकारणाविषयी त्यांचा अवेअरनेस वाढतोय. या सगळ्या खूप पॉझिटिव्ह गोष्टी आहेत आणि प्रत्येकाने जर असं ठरवलं तर बेरोजगारी राहायची काही हेच राहणार नाही, म्हणजे चिंताच आपल्या कुणाला राहणार नाही. असं मी आत्ता म्हटलं तसं की ही गॅप सगळीकडे दिसते आपल्याला. सगळीकडे हेच म्हणतात की स्थानिकांना मिळत नाही, बाहेरच्यांना मिळतं. पण बाहेरच्यांना का मिळतं याचा कदाचित आपल्याला डेटा अनालिटिक्स करायला लागेल. म्हणजे पुण्यातल्या युवकांकडे जी अपेक्षित कौशल्य आहेत ती नाही आहेत का, त्यांच्या शिक्षणात काही कमी आहे का, हे आपल्याला शोधायला लागेल. त्याच्यासाठी आपल्याला संवाद करायला लागेल ज्या कंपन्या आहेत मोठ्या मोठ्या त्यांच्याशी की काय कमी आहे, आणि मग ती दरी मी मगाशीच म्हटलं तसं आपल्याला भरून काढता येईल आणि मग पुण्यातल्या युवकांना नोकरी मिळायला काही अडचणी येणार नाहीत. तुम्हाला माहिती आहे की आपल्या इथे अनेक युवक हे शिक्षणात इंटरेस्ट नसल्यामुळे नोकऱ्या सोडतात. तर हा शिक्षणातला इंटरेस्ट निर्माण करायचा. दुसरं म्हणजे त्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात जर काम करता आलं, ते आवडीचं क्षेत्र ओळखता आलं आणि त्याच्यात त्यांना पुढे संधी मिळाली तर हे युवक नक्की पुढे जातील. आपण काय म्हणतो की नाही, या प्रत्येकाने I T क्षेत्रातच गेलं पाहिजे, हा दुसरा विचार कशासाठी? त्यांना जे जमतंय, त्यांच्या ज्या क्षमता आहेत, कौशल्य आहेत, त्या क्षेत्रात त्यांना पुढे जाऊ दे. त्याच्यासाठी आपल्याला मदत करायला लागेल. कारण I T हा क्षेत्र बूमिंग आहे, मला मान्य आहे, पण बाकीच्या पण क्षेत्रात तेवढीच गरज आहे. आणि आय टीने आपल्या दैनंदिन समस्या नाही सुटणार आहेत. म्हणजे I T हे धान्य नाही निर्माण करू शकत.
एक्झॅक्टली.
म्हणजे काहीतरी दहा वर्षांनी अन्न टंचाईची समस्या निर्माण होईल, ती I T सोडवू नाही शकणार आहे. म्हणजे I T will be a tool, एक माध्यम असेल, एक साधन असेल, पण तुम्हाला हातानेच राबवायला लागणार आहे.
बरोबर. येस.
तर हे जे आपल्या इथे आहे की हाताने राबवणं, राब म्हणजे कष्ट करणं, हे आपल्या इथल्या युवकांना मान्यच नाही, आवडतच नाही. तर ती जरा जाणीव थोडी निर्माण करायला लागेल. प्रश्न खूप आहेत, पण माझी क्षमता अशी आहे की मी खूप चांगली प्रॉब्लेम सॉल्व्हर आहे. म्हणजे अनेक कौस समस्या मी अतिशय उत्तमपणे हाताळू शकते, त्याला सोल्युशन्स देऊ शकते, उत्तरं शोधू शकते. ही माझी क्षमता आहे आणि मला वाटतं ती या आपल्या पुण्याच्या ज्या सगळ्या समस्या आहेत त्या उत्तमपणे सोडवण्यासाठी खूप मदत करेल असा मला नक्कीच विश्वास.
बरं,
मला करप्शनविषयी मला खरंच माहिती नाही आणि आता मला त्याच्याविषयी बोलायचंही नाही. पण मला असं वाटतं की ह्या ज्या ट्रॅफिक समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, हिंसाचार आहे, ड्रग ॲडिक्शन आहे, या सगळ्या समस्या आहेत. म्हणजे मला असं वाटतं की त्याचं बेसिस हे शिक्षण आहे. मगाशी मी जनशिक्षण हा शब्द वापरला होता. वाचवली म्हणजेच मी पर्यावरणाचं रक्षण केलं. झाडं लावायची गरज आहे, ते आपल्याला करायला लागेल. माझ्या गाड्या मी नियमित सर्व्हिसिंग करते, नियमित त्याचं पी you see करते, हे प्रत्येक नागरिकांनी करायची गरज आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की या परत की या जनशिक्षणातनंच होणार आहेत की हे करा, कारण तुम्ही पुण्यात राहताय, आज दिल्लीची अवस्था तुम्ही बघताय, ही अवस्था जर आपल्यावर येऊ नये असं वाटत असेल तर या सगळ्या वाटतात आपल्याला छोट्या गोष्टी, पण या छोट्या गोष्टींचाच मग पुढे डोंगर होऊ शकतो. तो डोंगर होण्याच्या आधीच या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्या आणि पुर्या पुण्याचं पर्यावरण जास्ती चांगलं करूया आपण, असं माझं सगळ्यांना विनंती अशी माझी.
या निमित्ताने तुम्ही पुणेकर मतदारांना काय आवाहन करणार?
पुणेकर मतदारांना मला मत द्या हेच आवाहन करणार, कारण जोपर्यंत पुणेकर नागरिक मला मत देत नाहीत, जोपर्यंत मी निवडून येत नाही, तोपर्यंत जो बदल करण्यासाठी मी या व्यवस्थेत शिरायचा प्रयत्न करते तो बदल नाही घडणार आहे. मग जे काही वर्षानुवर्ष चालू आहे तेच चालू राहणार आहे. पाच वर्ष आपण काहीच करू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही जर मला मत दिलं, मी जर निवडून आले तरच या गोष्टी सगळ्या शक्य आहेत. तर त्यामुळे सगळ्यात पहिलं आवाहन आहे हे मला मत द्या. दुसरं आवाहन आहे की आता एक सजग नागरिक म्हणून सगळ्या सामान्य माणसांनी एकत्र यायची गरज निर्माण झालेली आहे. कारण एक रामसिंहधारी दिनकर नावाचे कवी म्हणून गेले, जनता आती है सिंहासन खाली करो. त्यामुळे आता प्रश्न विचारणे, चॅलेंजेस करणे, एकत्र येऊन काहीतरी समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणे, या सगळ्या गोष्टी आता पुणेकर नागरिकांनी करायची गरज आहे. त्यामुळे मी निवडून येवो न येवो, जे कोणी येतील त्यांच्या त्यांच्यापर्यंत आपण आपल्या अपेक्षा जास्ती स्ट्रॉंगली पोहोचवल्या पाहिजेत असं मला वाटतं. एकत्र येऊन पोहोचवल्या पाहिजेत, कारण एक एकटी व्यक्ती शेवटी काही करू शकत नाही. तुम्ही जर एकत्र आलात, आपण जर एकत्र आलो, एकी दाखवली आणि आम्हाला पुण्यात हे असं पाहिजे अशा मागण्या जर आपण आपल्या नेत्यांपर्यंत केल्या तरच हे शक्य आहे असं मला वाटतं. तर ते तर काम निवडणूक झाल्यानंतरही मी सुरू कर ठेवणारच आहे. माझं शिक्षण क्षेत्रातलं काम हे नंतरही सुरू राहणारच आहे. तर या निमित्ताने आपण आता खरोखर एक पुण्याला एक छान शहर बनवूया, एवढंच आवाहन मी सगळ्या पुणेकर नागरिकांना करू इच्छिते.